जगायचं कुणासाठी? माणूस जन्माला येतो, लहानाचा मोठा होतो, पुढे सुखदुःखाची अनेक वादळे झेलत आयुष्य जगतो. पण आयुष्य का जगतो, कशासाठी जगतो आणि कुणासाठी जगतो याची मात्र काहीच कल्पना नसते. याची मात्र काहीच कल्पना नसते. पोटाचीखळगीभरण्यासाठीआयुष्यभरकाबाडकष्ट करतो. पैसा मिळवण्यासाठी कुठेतरी नोकरी करतो, लहान सहान कामे करतो, अंगमेहनतीचीही कामे करतो. पूर्वी ऐंशी नव्वद वर्षाचे आयुष्य जगायचा, आता साठ सत्तर वर्ष जगतो आणि मरून जातो. मेल्यानंतर कुटुंबीय, नातेवाईक चार दिवस रडतात आणि विसरून जातात. मेल्यानंतर पृथ्वी तलावरचं आपलं अस्तित्व मात्र कायमचंच संपुष्टात येतं. आपणकितीहीचांगलं असलो तरी मेल्यानंतर आपली आठवण फक्त दहा पंधरा दिवसापुरतीच असते. कारण आपण जगलेलो असतो ते केवळ आपल्या कुटुंबापुरतंच. मी, माझं कुटुंब एवढंच जग असतं आपलं. सुंदर असा व्हिडिओ सर्वांनी अवश्य ऐकावा. मग जा मग जगावं तरी कुणासाठी? तर जगावं तर ते समाजासाठी. तुम्ही जगाच्या कोणत्या समस्या सोडवता, तुम्ही काय उभारता, तुम्ही कुणाच्या तरी कामी येता का, यालाच तुमचं करिअर म्हणतात. तर तुम्ही स्वतःच्या पलीकडे जाऊन जेव्हा विचार करता त्याला शिक्षण असं म्हणतात. करिअर म्हणजे केवळ नोकरी मिळवणं किंवा व्यवसायात प्रगती करणं एवढाच संकुचित विचार नसावा. समाजाचा विचार करून जगणं म्हणजेच आयुष्य होय. खूप पैसा, गाडी, बंगला, दागदागिने आहेत म्हणून एखादा माणूस श्रीमंत असतो असं मुळीच नाही. चांगल्या स्वभावाच्या, चांगल्या विचारांचा माणूस हाच खरा सर्वात श्रीमंत असतो. पैसा, गाडी, बंगला ही तर केवळ क्षणिक व भौतिक सुखाची साधने आहेत. यातील एकही वस्तू तुम्ही मेल्यानंतर तुमच्या सोबत घेऊन जाऊ शकत नाहीत. सोबत नेता ते तुमचं कर्म, तुमच्याप्रती असलेली समाजाची आपुलकी आणि वर्षानुवर्ष काढली जाणारी तुमची आठवण हीच आयुष्यभराची कमाई असते. आजवर पैशाने खूप श्रीमंत असणाऱ्या एखाद्या व्यक्तीची आपण आठवण काढतो असं मला तरी वाटत नाही. पण समाजासाठी झटणारे साधू संत आणि अनेक थोर समाजसेवक आजही आपल्या स्मरणात आहेत. कारण ते जगले होते समाजासाठी. त्यांनी समाजाला काहीतरी दिलं म्हणूनच आजवर त्यांची आठवण जिवंत आहे. उदाहरण द्यायचं झालं तर संत गाडगेबाबा. काय होतं त्यांच्याकडे? फक्त हातात एक खराटा, डोक्यावर फुटलेल्या म मडक्याचं खापर आणि अंगावर फाटका सदरा. पैशाचा तर विषयच नव्हता. चलनाचं एक नाणंसुद्धा खिशात नसायचं. गाव झाडत फिरायचं आणि एखाद्याने दिलेला भाकर तुकडा खाऊन आयुष्य जगायचं. पण त्यांनी जगाला अनमोल शिकवण दिली ती स्वच्छतेची आणि अंधश्रद्धा निर्मूलनाची. याच विचारांमुळे आज ते अजरामर झाले.
आपणही समाजात असं काही करतो का? समाजाला काही देतो का? भले नसेल आपली महती साधुसंता एवढी की लोक आपल्याला वर्षानुवर्षे लक्षात ठेवतील, पण निदान एक पिढी तरी लक्षात ठेवेल एवढं कर्तृत्ववान व्हावं प्रत्येकाने. एकमेकांचा राग द्वेष करत आयुष्य घालवण्यापेक्षा चांगलं राहायला शिका. ज्या कुटुंबासाठी आज जगतोय आपण, त्या मुलांना लहानाचं मोठं करतोय, तीच मुलं तुम्हाला म्हातारपणात सांभाळतीलच याची कुठलीही शाश्वती नाही. म्हातारे झाल्यावर आईबाप काहीच काम करत नाहीत म्हणून त्यांना एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं जातं. बालपणासारखंच तुमचं म्हातारपणही जाईल असंही नाही. बालपणी लाड होतात तर म्हातारपणी हाल अपेष्टाही सहन कराव्या लागतात. ज्या मुलांसाठी जगलो तीच मुले एका क्षणात परके करून जातील. या सगळ्यानंतर जीवनाच्या शेवटी क्षणी प्रश्न पडतो की आपण आयुष्यभर जगलो ते कुणासाठी? समाजासाठी जगा, दान धर्म करा, योग प्राणायाम करा, ध्यानधारणा करा, भुकेल्या माणसांना अन्न द्या, आनंदात जगून घ्या. फिरावंसं वाटलं तर भरपूर फिरून घ्या. म्हातारपणी फिरावंसं वाटलं तरी तुमचं शरीर मात्र साथ देणार नाही. म्हणून जोपर्यंत शरीर धडधाकट आहे तोपर्यंत सर्व फिरून पाहून घ्या. येताना एकटे आलो असलो तरी जाताना मात्र सर्वांचे होऊन जा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि खरोखर व्हिडिओच्या टायटलप्रमाणे, व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपण जगायचं कुणासाठी, आपण जगतो कुणासाठी, तर हा जो प्रश्न आहे याचं उत्तर जर कधी मिळालं असेल कोणाला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जर ज्या गोष्टी जर खऱ्या असतील, महत्त्वाच्या असतील आणि तुमच्या मनाला पटणाऱ्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी, अशा चांगल्या चांगल्या माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.